संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर जिल्हा परिषद शाळेत मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी निरोप स्वागत व भूमिपूजन असा त्रिवेणी संगम असलेला कार्यक्रम उत्साहात पार पडला. ज्ञानदानाचे महत्त्वाचे कार्य बजावणारे शिक्षक दत्ताराम वाकचौरे, मंगल तळपे, मंगल थोरात यांची बदली झाल्याने त्यांना निरोप देण्यात आला. त्याचवेळी नव्याने रुजू झालेले शिवाजी मेंगाळ, शांताराम माने व शांता हाडवळे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याच दिवशी स्वर्गीय शिवराम कोंडाजी देवकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने अकलापूर सोसायटीचे माजी चेअरमन भास्कर देवकर तसेच भाऊसाहेब थोरात पतसंस्थेचे चेअरमन संतोष देवकर यांनी शाळेला देऊ केलेल्या कमानीच्या भूमिपूजनाचा सोहळाही संपन्न झाला. शाळेतील चिमुकल्यांनी लेझिमच्या ठेक्यावर नृत्य सादर करत मान्यवरांचे स्वागत केले. पुष्पवृष्टी व औक्षणाने पाहुण्यांचे आगमन रंगतदार झाले. सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळा व दत्त देवस्थानच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिक्षक गोकुळ कहाणे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
आलेले शिक्षक यांचं स्वागत समारंभ, त्याचप्रमाणे कैलासवासी शिवराम कोंडाजी देवकर यांच्या स्मरणार्थ भव्य कमानीचं उद्घाटन माननीय भास्कर शेठ देवकर, माननीय संतोष शेठ देवकर यांच्या सौजन्याने खऱ्या अर्थानं भूमिपूजनाचा कार्यक्रम. त्याचप्रमाणे आपण जे वृक्षारोपण केलं, परसबाग लावली, त्यांना ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे त्यांचा ऋणनिर्देश या ठिकाणी संपन्न होत आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाची सूचना शिक्षक संभाजी वाघ यांनी मांडली, तर त्यास अनुमोदन ग्रामपंचायत सदस्य लहू आबाळे यांनी दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब थोरात पतसंस्थेचे चेअरमन संतोष देवकर हे होते. शिक्षण विस्तार अधिकारी दत्तात्रय मैड, केंद्रप्रमुख सुभाष रहाणे, शिक्षक बँकेचे संचालक भाऊराव राईंज, लक्ष्मी पतसंस्थेचे चेअरमन रखमा पाडेकर, सरपंच अरुण वाघ, उपसरपंच, सदस्य, विविध संस्था, दत्त देवस्थान, आश्रमशाळा, दत्त विद्यालय व शाळा व्यवस्थापन समितीचे आजी माजी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी शिक्षक गोकुळ कहाणे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या कार्याचा विशेष उल्लेख केला. गेल्या सात वर्षापासून गोकुळ कहाणे यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने शाळेत प्रशस्त वर्गखोल्या, पाण्याची टाकी, स्वच्छ शौचालय, वृक्षारोपण, फुलझाडे, परसबाग उभारली असून गुणवंत विद्यार्थी घडविण्याचे कार्य करत आहे. त्यामुळे शाळा आज नावारूपाला आली असल्याचे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले.
कैलासवासी शिवरामबाबा देवकर यांच्या स्मरणार्थ स्मरणार्थ या ठिकाणी या गावचं भूषण सहकार महर्षी भाऊसाहेब संतोषी थोरात पतसंस्थेचे संस्थापक सन्माननीय भास्कर मामा आभाळे, भास्कर मामा देवकर, त्याचप्रमाणे याच पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन सन्माननीय संतोष मामा देवकर यांनी फार मोठा मनाचा मोठेपणा करून या ठिकाणी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य अशी कमान देण्याचं या ठिकाणी त्याचं आज भूमिपूजन झालं. मी गावच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं भरभरून असं कौतुक करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्ञानाचं मोठं काम ज्यांनी केलं ते आपल्या शाळेचं भूषण सन्माननीय वाकचौरे सर असतील, तळपे मॅडम असतील, थोरात मॅडम असेल, वाळेकर सर असतील. या ठिकाणी पूर्वीच्या काळी शाळेचं रंगरूप खूप वेगळं होतं सर, वाकसरांच्या काळामध्ये खूप वेगळं होतं, परंतु ज्यावेळेस कहाणे सर आले त्यांना ही टीम चांगली मिळाली, त्यांनी या ठिकाणी शाळेचं नावरूप चांगल्या पद्धतीचं केलं. त्यांना शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय लवशेठ आभाळे यांनी चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. लामटे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी शाळा खोल्या आणल्या. काने सर, तुमचं कौतुक करावं थोडं थोडं आहे, वेळ खूप झालेला आहे, मी जास्त काही बोलत नाही, परंतु या ठिकाणी गार फिरती उंच आकाशी परी तिचे चित्त तिच्या पिलापाशी. वाकचौरे सर, तुम्ही जरी बाहेर असले, तळपे मॅडम तुम्ही बाहेर शिक्षणासाठी असाल, थोरात मॅडम असतील, वाळेकर सर असतील, परंतु तुम्ही प्रत्येक वेळेस या ठिकाणी या मुलांकडे शाळेकडे तुमचं लक्ष असेलच, हेच व्यक्त करतो आणि थांबतो.
मध्ये त्याचप्रमाणे प्रगट दत्तात्रय देवस्थान या श्री क्षेत्रामध्ये आज अतिशय सुंदर आणि दुःखाचा बी म्हणता येईल आणि आनंदाचा बी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. तर या सर्व काने सर असतील, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य असतील यांचं मी प्रथमतः कौतुक करतो. आपण जर पाहिलं या ठिकाणी दोन हजार सतरा साली तळपे मॅडम आणि थोरात मॅडम या ठिकाणी पहिल्यांदा आल्या आणि दोन हजार एकोणीस ला काने सर या ठिकाणी इथं या शाळेवर आले. त्याच्या अगोदर पाहिलं तर इकडून आपली एक पत्र्याची शाळा होती, परंतु काने सरांचं नाव गोकुळ आहे, ते म्हणजे गोकुळ कधी म्हणू नका, लोकांना माहित नाही. परंतु गोकुळातला हा श्रीकृष्ण काने सर यांनी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी लवचुंबकासारखं गावकऱ्यांना कसं चिटकायचं त्यांच्याकडून शिकून घ्यायचं, प्रत्येकाला फोन करणार, प्रत्येकाला मतं आजमून घेणार आणि अतिशय सुंदर शाळा या ठिकाणी काने सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी आपल्याला आनंद मिळतोय. आपण जर पाहिलं प्रथमतः त्यांनी गावकऱ्यांना एक मिटिंग बोलवली आणि सांगितलं की या ठिकाणी आपल्याला कॉम्प्युटर पाहिजे आणि सहज मीटिंग मध्ये ठरलं गेलं आणि तीन लाख रुपयाची भरभरून वर्गणी गावकऱ्यांनी या ठिकाणी दिली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी कॉम्प्युटर सुद्धा झालं.
जास्त बोलण्यासारखं बरोबर आहे. काने सरांनी सर्व आपल्याला या ठिकाणी सांगितलं. या ठिकाणी खेळाचं सामान आलेलं आहे. जिल्हा परिषद माध्यमातून, अजयभाऊच्या माध्यमातून दोन खोल्या, आमदार लामटे साहेबांच्या माध्यमातून दोन खोल्या, ग्रामपंचायतून एक खोली, एक टाकी, टॉयलेट दोन, अशा या ठिकाणी भरभरून अशी मदत ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तळपे मॅडमचा आज वाढदिवस आहे. त्यांच्यासारख्या एक जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि शुभेच्छा द्यायच्या. ज्यावेळी पोरीने घरी सांगितलं तळपे मॅडम, थोरात मॅडम आणि वाकचौरे सरांची बदली झाली, मनाला ते पटलं नाही. मी अक्षरशः फोन केले, म्हटलं आम्ही सगळे गावकरी जाऊन तुमची बदली कॅन्सल करू का? ते म्हणे काही उपयोग होणार नाही, कारण हा शासनाचा शासनाचा नियम आहे, त्यामुळं आम्हाला हे जावंच लागेल. परंतु या ठिकाणी जाताना निश्चितपणे वाईट वाटतंय. सूर्याची ही हृदय पागळ पागळणे दिवस मावळत आल्यावर आणि कठोर मने ही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. असं या युक्तीप्रमाणे Talpe madam, Thorat madam, Waghchaure sir, तुम्ही पुढे जरी असाल तर निश्चित तुम्हाला या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचं दर्शन, कळसाचं दर्शन होत होतं, तिथून होईना दर्शन घ्या आणि तुमच्या पुढच्या जीवनात तुम्हाला भावी अशा शुभेच्छा देतो. आणि नव्याने जे शिक्षक आलेत, आपले मेंगाळ सर मुख्याध्यापक आहेत, माने सर अतिशय, आपण लेझिम पथक जर पाहिलं तर या ठिकाणी लेझिमाचं अतिशय सुंदर माने सर बोलत सुद्धा नाहीत. आणि मला वाटलं माने सर काय काळ आहे काय परत, परंतु एकदम सुंदर काम माने सरांचं आहे. आणि हाडोळे मॅडम सुद्धा अतिशय सुंदर या ठिकाणी मी पोरींना विचारलं तर अतिशय सुंदर शिकवतात. हरेक वाटे जीवा याप्रमाणे शिवराम मामाचे चिरंजीव भास्कर शेठ देवकर असतील, संतोष शेठ देवकर असतील, यांनी अतिशय मोठ्या मनानं या ठिकाणी आपल्याला कमान दिली. काणे सरांनी सांगितलं एक दीड लाख रुपये खर्च आहे. निश्चितपणे आपण या ठिकाणी आज भूमिपूजन सुद्धा केलेलं आहे.
सरपंच साहेब, तुमच्याकडे दोन तीन महिन्यापूर्वी योग आला. अबॅकस काय असते हे तुम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही. साहेब, माझ्या मुलीने चालू केले ते आणि तिच्या तीन शाखा आहेत. माझा मानस असा आहे की ग्रामीण भागामध्ये ते अबॅकस चालू करायचे आणि आम्ही बोट्या बोट्या गावामध्ये अगदी सुंदर प्रकारे चालवतो. त्याच्या मागे पैसे कमायचा हेतू नाही माझा. मी एक छोटासा शेतकरी आहे, पण शेती मी टेक्निकली करतो. मी आता पंधरा दिवसापूर्वी याला गेलो होतो दुबईला, तर तिथे शेती कशी करावं ते तिथे मी अपार्टमेंट घेऊन त्यांच्या त्या ऑफिसमध्ये गेलो. त्यांनी मला मला त्यांची भाषा कळत नव्हती, त्यांना माझं काहीच कळत नव्हतं. पण एक बॉडीगार्ड घेतला मराठीमधून, त्यांना सांगावलं पाणी माती याच्यावर परीक्षण कसं करायचं ते. आता हे जे ठिबक दिले ते मी दिले, माझं दुकान असल्यामुळे मी दिले, मी उपकार केले नाही. सरपंच साहेब, मी गेली पंचवीस वर्षापासून मला शाळेची आवड आहे. आमच्या शाळेत साधी खुर्ची नव्हती. आमच्या शाळेत बऱ्याच ठिकाणी म्हणजे प्रत्येक वेळेला आडे अडचणी येते.
शौचालयाची अडचण होती, मी ती मी मदतीचा करून करत असतो. आणि आता मी जाता जाता एवढं सांगेन तुम्हाला, हे सतरा अठरा हजार रुपये ठिबक दिलं, मी मी काही उपयोग केले नाही. माझं कर्म आहे, धर्म आहे. माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये तुम्ही आम्ही आपण तिथे वास्तव्य करतोय, तिथे काय कमी पडणार आहे? मी शेत छोटासा शेतकरी आहे तरी एम साहेब, मला एक नेहमी एक आवड आहे.
आलेल्या माणसांचा निरोप आणि आलेल्यांचं स्वागत, त्याचमध्ये या ठिकाणी देवकर परिवाराने दिलेली कमान त्याचाही उद्घाटन समारंभ. खरं तर मी या परिसरामध्ये सात साडेसात वर्ष नोकरी केली आणि अकलापूर हे गाव हे उत्सवप्रिय आहे आणि या गावाचं एक वेगळं वैशिष्ट्य मला असं जाणवलं की या परिसरातले बरेचसे कार्यक्रम मी करत असताना राजकीय जोडे बाजूला ठेवून एकोप्यानं हे गाव कोणताही कार्यक्रम निश्चितपणे करत असतं. कदाचित ही दत्तात्रय दे ची जी शिकवण आहे ती कदाचित या गावाच्या बरोबर असेल. या गावामध्ये दत्तात्रयांच्या पावनभूमीत आमच्या दत्ताभाऊंनी एक सुंदर प्रकारचं काम अनेक वर्ष केलं. दोन मंगलताई या मंगल वातावरणामध्ये त्यांनी एक आपला वेगळा ठसा उमटवण्याचं काम केलं. आलेले मेंगाळ सर असतील, माने सर असतील, ढेरंगे मॅडम असतील, हे अतिशय चांगले असे म्हणजे कहाणे सरांनी जो रथ पुढे नेण्याचं काम चालवलंय त्या रथाला एक चांगल्या प्रकारचं हातभार लावण्याचं काम निश्चितपणे हे तीनही व्यक्ती या ठिकाणी निश्चितपणे करतील. आपण सर्वांनी त्यांचा यथोचित असा सन्मान सत्कार केला. मी शिक्षक आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपणा ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय.
या अकलापूर गावचे थोर असे देणगीदार, या सर्वांचं मी प्रथमतः आमच्या पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर या शाळेतून बदलून गेलेले शिक्षक आणि नव्याने रुजू झालेले शिक्षक आमच्या या नियत बदली प्रक्रियेतून स्थलांतर प्रक्रिया होतच असते. या जुन्या लोकांनी अतिशय खूप सुंदर असं काम केलं. त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी तुम्ही त्यांचा जो निरोप समारंभ केला, नवागत जे आलेले आहेत त्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा या अकलापूर गावच्या सर्व आमच्या रहिवाशांना धन्यवाद देतो.
की या ठिकाणी ही जी जागा आहे, कोणत्याही जागेचं महत्व असते, कारण ती जागेचं जर महत्व असेल तर निश्चितपणानं त्या जागेला स्वरूप चांगलं येते. पूर्वीचा कालखंड जर पाहिला साहेब तर ही जुन्या गावाची ही चावडीची जागा आहे आणि या चावडीच्या जागेवर या ठिकाणी सगळ्या गावचा त्यावेळेचा व्यवहार चालत होता. परंतु सुदैवानं त्या गावाला शिक्षणाला एवढं माहीत महत्व नव्हतं आणि मग आम्हाला हनुमान मंदिरामध्ये शिक्षण घ्यावं लागलं. पण गावानं एकत्र येऊन खऱ्या अर्थानं लोकवर्गणीतून या ठिकाणी शाळा इमारती बांधल्या गेल्या. योगायोग पुढे त्या दोन शाळा की नगर जिल्ह्यामध्ये सर सांगायला आनंद वाटतो की अकलापूर हे गाव एवढं श्रीमंत होतं की ज्या गावाला जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची इमारत नव्हती आणि मग गावानं लोकवरून केलेल्या शाळा त्या खोल्यांमध्ये ही प्राथमिक शाळा खऱ्या अर्थानं भरत होती. त्यानंतर शासकीय निधीतून आणखीन दोन खोल्या मिळाल्या आणि या ठिकाणी शाळा सुरू झाली. परंतु त्या अर्थानं त्या शाळा मोडकळीला आलेल्या होत्या आणि म्हणून योगायोगानं काने सरांची नेमणूक या ठिकाणी झाली. काने सर, मी म्हणलं विरोध केला होता मी, की म्हणले रोडवरचे पुढारी आहेत आणि गारगाव सोसायटीचे चेअरमन आहेत आणि म्हणून हे पुढाऱ्यांचं आपलं काही इथं जमणार नाही, कारण पुढाऱ्यांना मा काय विरोध असतो. परंतु सरानं हे मी बाजूला ठेवलं आणि गावाच्या संपर्कामध्ये येत राहिले, आमच्या बरोबर सातत्यानं संपर्कात राहिले आणि गावाची जनरल मिटिंग या ठिकाणी घेतली गेली. खऱ्या अर्थानं तिथं या शाळेच्या स्वरूपाला काय कायापालट करण्याचा तो खऱ्या अर्थानं दिवस ठरला गेला.
आता हे न- हा निरोप समारंभ करत असताना वाकचौरे सर असतील, थोरात मॅडम असतील किंवा तळपे मॅडम असतील किंवा वाळेकर सर असतील, यांनी अत्यंत उत्कृष्ट असं या शाळेमध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून यांचा हा निरोप समारंभ. या ठिकाणी शाळेमध्ये काम करत असताना खरं म्हणजे शिक्षकांच्या योगदानातून म्हणा किंवा यांच्या विचारातून म्हणा, या ठिकाणी शाळेचं ग्राउंड असेल, शाळेची परसबाग असेल किंवा या ठिकाणी शाळेला मुलांसाठी संडास बाथरूम असेल किंवा पाण्याची टाकी असेल किंवा खोली असेल, हे या शिक्षकांची सतत मागणी असते आणि त्या मागणीच्या माध्यमातून ग्रामपंचायत तर्फे किंवा ग्रामस्थांतर्फे असलेल्या मदतीतून हे सगळे काम होत असतात. परंतु खरं म्हणजे मी दुसरं जास्त काही बोलणार नाही, परंतु या ठिकाणी आमचे आई रखमाशेठ पाडेकर असतील, त्यांचा या ठिकाणी आपल्या गावाचा नातेसंबंधाने जरी संबंध असला तरी ग्रामस्थ म्हणून काही संबंध नसताना एक या ठिकाणी आपल्या परसबागेला त्यांनी ड्रीपचं मोफत असं काम केलंय. मी ग्रामपंचायतच्या वतीने, आपल्या गावाच्या वतीने खरं म्हणजे त्यांचे खूप खूप आभार मानीन.
या ठिकाणी कुठले पिंपळवंडीचे कालेकर आणि ते या ठिकाणी आपल्या परसबागेसाठी एक हातपंप देतात. त्यांचे आपल्या ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतीने खूप खूप आभार मानील. कारण हे दाते म्हणजे आपल्या गावचं काही देणं घेणं नसताना किंवा राजकीय पटलावरती कुठेही नसताना काम करत एवढं आपलं मोठं काम केलंय, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार तर मानतोच. त्याचप्रमाणे आपल्या गावचे दानशूर, अनेक दानशूर व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये सुभाष शेठ आयर असतील किंवा भास्कर शेठ देवकर, संतोष शेठ देवकर यांनी या आपल्या शाळेसाठी एक कमान दिली, त्याच्याबद्दल त्यांचे खरं म्हणजे मी खूप आभार मानतो. या ठिकाणी चांगलं काम करणारच खरं म्हणजे अकलापूर गाव नेहमीच आदर सत्कार करीत असतं. त्याचप्रमाणे या तिन्ही चारही शिक्षकांचा एक निरोप समारंभ साजरा करत असताना चांगल्या प्रकारचा सत्कार केलाय. परंतु येणारे तीन शिक्षक असतील, त्यामध्ये मेंगाळ सर असतील किंवा हडवळे मॅडम असतील किंवा माने सर असतील, यांचा जर पुढच्या भविष्यामध्ये चांगला सत्कार करायचा असेल किंवा ही शाळेची ही मी सांगितलेली आता पार्श्वभूमी असेल की या ठिकाणी ग्राउंड असेल किंवा परसबाग असेल किंवा या शाळेच्या ठिकाणी एक स्वच्छता असेल, हे न करता हे तर झालंच पाहिजे. परंतु या ठिकाणी आपली जे मुलांची गुणवत्ता आता आहे यापेक्षा गुणवत्ता वाढली पाहिजे, गुणवत्ता टिकली पाहिजे. नाही तर या ठिकाणी आपली स्वच्छता मोहीम चांगली दिसायला चांगले, मुलांची गुणवत्ता जर कमी होत असेल तर या बाकीच्या करण्याला काही अर्थ राहणार नाही असं माझं मत आहे. या ठिकाणी आपण सर्व आलात त्याच्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार तर मानेलच.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन युवराज भाईक यांनी केले, तर अध्यक्षीय भाषणातून संतोष देवकर यांनी आभार मानले.
सन्माननीय व्यासपीठ आणि आपल्या एक दानशूर व्यक्तींचा सत्कार समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं नियोजन समितीनं माझी अध्यक्षपदासाठी निवड केली आणि आपण सर्वांनी माझ्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
या सोहळ्याला विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, दत्त देवस्थानचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, अकलापूर.